बऱ्याचदा काय होतं की नाश्त्याला केलेली एखाद दुसरी प्लेट इडली जी आहे ती शिल्लक राहते आणि मग पुन्हा या इडल्या सांबर किंवा चटणीसोबत खायला नको वाटतात. मग अशा वेळी संध्याकाळच्या वेळी मस्त खायला चमचमीत असं व्हेजिटेबल इडली फ्राय तुम्ही करू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर छान चटपटीत आणि झटपट असा प्रकार आहे, जरूर करून बघा. अर्थातच याकरता आपल्याला शिल्लक राहिलेल्या इडल्या लागणार आहेत, पण या ठिकाणी मी दाखवण्यासाठी करते तर इडल्या करून घेणार आहे खास. तर या ठिकाणी 1 कप तांदूळ घेतलेला आहे आणि 1/3 कप जी आहे ती उडीद डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात इडल्या करणार असाल तर 1 वाटी उडीद डाळ आणि 3 वाट्या तांदूळ घेऊन इडल्या ज्या आहेत त्या करून घेऊ शकता. इडलीकरता रेशनचा तांदूळ, कोलम किंवा सोना मसुरी यापैकी तांदूळ वापरू शकता किंवा इडली रवा वापरून सुद्धा इडल्या ज्या आहेत त्या अगदी छान होतात. तर डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, 7 ते 8 तास भिजू द्यायचं आणि मग रात्री हे वाटून ठेवायचं. सकाळी पीठ जे आहे ते असं छान आंबतं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं असं छान मिक्स करून घेतलं. इडलीच्या साच्यांना या ठिकाणी साजूक तूप लावून घेतलंय. तेलाऐवजी जर का साजूक तूप साच्यांना लावलं तर इडलीचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो. त्यानंतर साच्यांमध्ये इडलीचं जे पीठ आहे ते भरून घेतलं. इडली पात्रात हा साचा ठेवून 15 मिनिटे मध्यम ते मंद आचेवर इडल्या ज्या आहेत त्या वाफवून घेतल्या. हे बघा, याप्रमाणे इडल्या ज्या आहेत त्या तयार झाल्या. आता इडल्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत. शिल्लक राहिलेल्या जर का इडल्या असतील तर त्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आता या इडली फ्रायमध्ये घालण्यासाठी भाज्यांमध्ये या ठिकाणी एक कांदा याप्रमाणे उभा चिरून घेतला आहे. त्याचप्रमाणे लाल आणि पिवळी सिमला मिरची असतील तर त्या घेऊ शकता, त्या वापरू शकता. अर्धी अर्धी सिमला मिरची या ठिकाणी उभी कापून घेतली. त्याचप्रमाणे ज्या कुठल्या भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील, जसं की फ्लॉवर्स असतील, बीन्स असेल, गाजर असेल तर त्या घेऊ शकता. फ्लॉवरचे असे छोटे छोटे तुरे काढून घेतले आहेत, तसेच गाजर आणि बीन्सचे असे उभे काप करून घेतलेत. त्याचप्रमाणे मटार घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार आणि ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तसेच 7 ते 8 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतला आहे. आता इडल्यांचे याप्रमाणे एका घासात खाता येतील असे काप करून घ्यायचे. मग तुम्ही उभे कापसुद्धा इडलीचे करून घेऊ शकता. इडल्या जर का छोट्या असतील तर याप्रमाणे 4 भागांमध्ये कापून घ्यायचं आणि जर का मोठ्या इडल्या असतील तर 6 भाग केले तरीसुद्धा चालतील. हे बघा, याप्रमाणे जवळजवळ 2 प्लेट इडली म्हणजे 8 इडल्या मी कापून घेतल्या आहेत.
आता कढईमध्ये जे आहे ते 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा लसूण घालायचा. अगदी एखाद मिनिट लसूण जो आहे तो तेलामध्ये परतून घेतला की लगेच याच्यामध्ये कांदा घातला. त्यानंतर सिमला मिरची घातली आहे. ज्याप्रमाणे आपण फ्राईड राईस, नूडल्स वगैरे चायनीज आयटम्स करण्यासाठी भाज्या ज्या आहेत त्या मोठ्या आचेवर ठेवून फटाफट परतून घेतो, खूप शिजवत नाही, त्याप्रमाणे भाज्या इथे परतून घ्यायच्या आहेत. 1-2 मिनिटं परतलं की लगेच याच्यामध्ये बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या घातल्या. हे बघा, हाय फ्लेमवर भाज्या खूप मऊ शिजणार नाही पण त्या कच्च्याही राहणार नाहीत, अशा पद्धतीनं भाज्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. एक 3 ते 4 मिनिटं भाज्या ज्या आहेत त्या छान अशा करकरीत राहतील अशा परतून घेतल्या. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा शेजवान चटणी घातली आहे. तसेच 1 चमचा टोमॅटो केचपसुद्धा घालायचा. आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घातलं. तुम्हाला जर का अजून स्ट्रॉंग फ्लेवर याच्यामध्ये हवा असेल तर 1 चमचा सोया सॉससुद्धा घालू शकता. सगळं असं छान एकदा परतून घ्या आणि मग शेवटी याच्यामध्ये ज्या आपण इडल्या कापून ठेवल्या होत्या त्या घालायच्या. 2 ते 3 मिनिटं या भाज्यांसोबत इडली अशी छान परतून घ्यायची. हे जर का तुम्हाला खूप ड्राय वाटत असेल तर वरून थोडंसं पाणी याच्यावर शिंपडू शकता. हे बघा, हे सगळं असं छान परतून घेतलं की आपलं मस्त चमचमीत असं व्हेजिटेबल इडली फ्राय जे आहे ते तयार झालं. मधल्या वेळेत खाण्यासाठी हा प्रकार तुम्ही करू शकता. भाज्याही भरपूर खाल्ल्या जातात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.